पुन्हा मतपत्रिकेद्वारे निवडणुका घेण्यास सुप्रीम कोर्टानं नकार दिलाय. ईव्हीएमला विरोध करणारी याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळून लावली. जिंकलं की तुम्हाला ईव्हीएम चांगले वाटतात असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. निवडणूक हरलं की तुम्हाला ईव्हीएममध्ये छेडछाड दिसते असं सुप्रीम कोर्टानं निरीक्षण नोंदवलंय. अपडेट जाणून घेऊयात, सोमेश कोलगे आपल्यासोबत आहे. सोमेश, निवडणुका म्हटलं की स्वाभाविकच ईव्हीएमचा विषय सातत्यानं येतो आणि आता सुप्रीम कोर्टानं जे निरीक्षण नोंदवलंय हे नेमकं काय निरीक्षण आहे, काय म्हटलंय सुप्रीम कोर्टानं?
नक्कीच दीपक, आपल्याला सर्वांना माहिती आहे की ईव्हीएम आणि बॅलेट पेपर याविषयी कायम चर्चा सुरू असते आणि आताही जे आपण ऐकतोय की महाराष्ट्र महाराष्ट्रातील निवडणुका निकालानंतर पुन्हा एकदा ईव्हीएम आणि बॅलेट पेपरवरून विरोधी पक्षांनी प्रश्न उपस्थित करायला सुरुवात केली आहे. पण दरम्यान डॉक्टर के ए पौल यांनी एक याचिका दाखल केली होती सर्वोच्च न्यायालयामध्ये, जनहित याचिका होती. त्या याचिकेत ही मागणी करण्यात आली होती की बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्यात, ईव्हीएमचा वापर निवडणुकांसाठी केला जाऊ नये. तर ती याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावली आहे. ही जनहित याचिका यापूर्वी दाखल करण्यात आली होती, त्याविषयीचा निर्णय आज झालेला आहे ती याचिका फेटाळण्याचा. परंतु ही याचिका बऱ्याच दिवसांपूर्वी दाखल केली होती, ज्यावेळी एलन मस्क हे जे ट्विटरचे मालक आहेत एक्सचे, त्यांनी एक पोस्ट केली होती आणि त्या पोस्टमध्ये त्यांनी ईव्हीएम हॅक झाल्याचा दावा केला होता आणि त्या दरम्यान ही याचिका त्यांच्या पोस्टचा हवाला देऊन दाखल करण्यात आली होती की ईव्हीएम टेम्पर्ड होऊ शकतात, ईव्हीएम मध्ये गडबड होऊ शकते आणि त्यामुळे बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्यात, जेणेकरून भारतीय लोकशाहीमधील नागरिकांचा विश्वास दृढ होईल. परंतु आता सर्वोच्च न्यायालयाने ही याचिका फेटाळून लावलेली आहे आणि त्यात त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय फेटाळत असताना, म्हणजे असं निरीक्षण नोंदवलंय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी की तुम्ही जेव्हा कधी निवडणुका जिंकता त्यावेळी ईव्हीएम चांगल्या असतात आणि जेव्हा निवडणुका हरतात त्यावेळी मात्र ईव्हीएमला दोष दिला जातो. अशा स्वरूपाचं निरीक्षण हे सर्वोच्च न्यायालयाने नोंदवलंय. दीपक.
सोमेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.